36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरामध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक, विक्री होऊ नये याकरिता शहर पोलिसांना आदेशित केलं होतं. त्यानुसार प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे गुंडाविरोधी पथक यांना कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार 15 मे 2025 रोजी गुंडाविरोधी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सिन्नर फाटा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातून काही जनावरे कत्तलीसाठी नेण्यात येणारे. या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली पथकानं सापळा रचला. काही वेळातच बोलेरो पिकअप क्रमांक MH 05 R 6111 ही गाडी संशयास्पदरित्या पडीत जागेमध्ये थांबलेली दिसून आली. पोलीस पथकानं छापा टाकून गाडी आणि चालकास ताब्यात घेतलं. गाडीच्या आत 4 आणि गाडी शेजारी 3 असे एकूण 7 जिवंत गोवंश जनावरे सापडली. प्राथमिक चौकशीमध्ये गायींची जबाबदारी गोपीनाथ रतन सोनवणे, वय 48 याच्याकडे असल्याचं निष्पन्न झालं. त्यानं ही जनावरे हरुण कुरेशी, राहणार वडळगाव, नाशिक याच्या सांगण्यावरून सांभाळत असल्याचं सांगितलं. वाहन चालक प्रकाश वसंत गवळी, वय वर्ष 35 याच्याद्वारे ही जनावरे कत्तलीसाठी वडाळागाव येथे नेण्यात येणार होती. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून 5,30,000 रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपासासाठी आरोपी आणि मुद्देमाल नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.